काय आवाहन करणार?
अ, तीन ते सात फेब्रुवारी दरम्यान अ, जालन्यातील नागरिकांसाठी महापालिका आणि पतंजली यांच्याद्वारे अ, योग शिबिर आयोजित केलेलं आहे. मी नागरिकांना हे आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने या योग शिबिराला उपस्थित राहून आपल्या आरोग्यासाठी अ, काय करता येईल अ, यासाठी आपण थोडासा वेळ द्यावा.
उद्या टायमिंग काय राहणार मॅडम?
सकाळी सहा ते साडेसात रोज अ, तीन ते पाच फेब्रुवारी सात फेब्रुवारीपर्यंत सकाळी सहा ते साडेसात.
अ, नागरिकांनी येताना का काय घेऊन यायचं म्हणजे?
स्वतःची योगा मॅट, पाण्याची बॉटल नागरिकांनी स्वतः आणायची. आसन बसण्याची व्यवस्था जी आहे ती बाकीची केलेली आहे इथे.
नमस्कार, मी संजय देठे.
हो, मी इथं ग्राउंडवर आहे.
महानगरपालिकेच्या माध्यमातून तीन तारीख ते जवळपास पाच दिवस हे योग शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
मग इथे थोडंसं.
आपण नेहमीच महानगरपालिकेला कुठल्या ना कुठल्या मार्गाने नाव ठेवतो, परंतु महानगरपालिकेने त्याचं पॉझिटिव्ह घेऊन आज महानगरपालिकेच्या वतीने सर्व जालनेकरांसाठी अ, योग शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मी अ, माझ्या वतीने आणि या प्रभागाच्या नगरसेविका सौ संध्या संजय देठे यांच्या वतीने सर्व नागरिकांना आणि माता भगिनींना विनंती करतो की आपण योगाचा या ठिकाणी सकाळी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी प्रल्हाद हरबग, योग शिक्षक, पतंजली योग समितीचं गेले दहा ते बारा वर्षांना काम करतो. जालना शहराच्या नागरिकासाठी अत्यंत सुवर्ण संधी म्हणता येईल. महानगर नगरपालिका शहराची स्वच्छता करता करता मनाची आणि विचारांची स्वच्छता काम करण्यासाठी इतकं मोठं एक शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी ह्या संधीचा लाभ घेऊन मन स्वच्छ करण्यासाठी ह्या शिबिराला सर्व जालना शहरातल्या माता बंधू भगिनींनी यावं हे मी सगळ्यांना नम्र विनंती करतो.
काय नाव आपलं?
प्रल्हाद हरबग.